आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. कात्रज भागात चरसची विक्री करण्यासाठी आलेल्या तरुणास केले जेरबंद, 1 लाखाचा अंमली पदार्थ जप्त. अंमली पदार्थाची तस्करी करून तिच्या विक्रीसाठी आलेल्या तरुणाला अंमली पदार्थ विरोधी पथकानं पकडलंय. त्यांच्याकडून 98,260 रुपयांचा अंमली पदार्थ जप्त केलाय. शिवलिंग नागनाथ आवटे, वयवर्ष 39, राहणार शंभू रेसिडेन्सी, मांगडेवाडी, कात्रज असं या तस्कराचं नाव आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवून जास्तीत जास्त अंमली पदार्थ तस्कराविरुद्ध माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगानं अंमली पदार्थ विरोधी पथक पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी मांगडेवाडी येथील पुणे सातारा रोडवरील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर शिवलिंग आवटे हा संशयास्पदरित्या थांबला होता. पोलिसांनी त्याला पकडून झडती घेतली. त्यात त्याच्याकडे चरस, दोन मोबाईल व रोख रक्कम असा 1,69,000 रुपयांचा माल आढळून आला. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक उल्हास कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत पोटे, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर कोकाटे, पोलीस अंमलदार प्रवीण उत्तेकर, संदीप शिर्के, सचिन माळवे, विपुल गायकवाड, संदेश काकडे, दत्ताराम जाधव, योगेश मोहिते यांनी केली आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.